मराठी अर्थशास्त्र परिषद महाराष्ट्र आणि सायास सहकारी संस्था पुणे यांच्यातर्फे प्रॉब्लेम्स ऑफ the rupee या विषयावर जागतिक आणि शतकोत्तर परिषदेचं लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथे अकरा जून दोन हजार चोवीस रोजी आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती आयोजक रवींद्र चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अकरा जून एकोणीसशे तेवीस रोजी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये Problem of the Rupee, Its Origin, Its Solution या विषयावर प्रबंध सादर करून डी एस सीची पदवी संपादित केली. या प्रबंधामुळे भारताच्या रुपयाच्या समस्येबरोबरच भारतीय अर्थव्यवस्थेतील जवळपास सतरा विषयांचा उहापोह केला गेला होता. सन दोन हजार तेवीसमध्ये या घटनेला शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत. या शंभर वर्षातील आर्थिक प्रश्नांचा इतिहास, वर्तमान आणि भूगोल या विषयावर भाष्य करून पुढील शंभर वर्षाकरता विचार करण्यासाठी एक छोटेसे पाऊल टाकण्याच्या उद्देशाने मराठी अर्थशास्त्र परिषद महाराष्ट्र आणि सायास सहकारी संस्था पुणे यांच्यातर्फे या परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. या पत्रकार परिषदेला ॲडव्होकेट विजया खोपडे, डॉक्टर संध्या नारखेडे, डॉक्टर मेघना लोखंडे आदी उपस्थित होते. चव्हाण म्हणाले, या परिषदेसाठी भारतातील विविध विद्यापीठांचे प्राध्यापक, विषयतज्ज्ञ, शासन प्रशासनातील उच्च अधिकारी, न्यायव्यवस्थेतील नामवंत न्यायाधीश, वकील आणि भारतीय अर्थव्यवस्थेबद्दल आस्था बाळगणारे सर्वसामान्य लोक स्वखर्चाने उपस्थित राहणार आहेत. साधारणतः भारतातून पस्तीस आणि जागतिक पातळीवरील पंचवीस लोकांचा सहभाग या परिषदेत असणार आहे. या परिषदेत भारतातून रवींद्र चव्हाण, डॉक्टर केशव पवार, डॉक्टर गजानन पट्टे बहादूर, डॉक्टर सुजय रॉय तसेच परदेशातील लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधील Daniel Fine, doctor Jeremy Spiegler, doctor Francisco Munoz हे विविध विषयावर मार्गदर्शन करणार आहेत.
मी रवींद्र चव्हाण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचा माजी संचालक, त्याचप्रमाणे यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी त्याचाही माजी संचालक आहे. सध्या एक जनसामान्यांचा एक आवाज म्हणून आम्ही ही एक मोहीम राबवण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याच्यामध्ये आम्ही जवळपास पस्तीस लोक भारतातून आणि परदेशातून पंधरा लोक अशी पन्नास लोक मिळून लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शंभर वर्षापूर्वी जो ग्रंथ सादर केला होता आपल्या डी एस सीच्या पदवीसाठी, Problems of the Rupees, Its Origin and Its Solution, याच्याविषयी एक कॉन्फरन्स घ्यायला सहा तारखेपासून ते बारा तेरा तारखेपर्यंत आम्ही लंडनला चाललेलो आहोत.
या कॉन्फरन्समध्ये भारताच्या अर्थव्यवस्थेवर भाष्य करण्यासाठी दहा थीम्स निवडलेले आहेत आणि या थीम्सवर नाबार्ड असतील, रिझर्व्ह बँक असतील, भारतातले विविध अर्थतज्ज्ञ असतील, वेगवेगळ्या संस्थांमध्ये काम करणारे प्राध्यापक असतील, कॉलेजचे प्राध्यापक, युनिव्हर्सिटीचे प्राध्यापक असतील, आम्ही सगळे भाष्य करणार आहोत. आणि फलस्वरूप म्हणून ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेसतर्फे ह्याचं आउटपुट पुस्तक रूपाने आम्ही प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न करतो आहे याच वर्षी, कारण शंभर वर्ष या ग्रंथाला झालेले आहेत. त्याचा आढावा घेणं हा एक भाग आहे, सध्या वस्तुस्थिती काय आहे ते भाग आहे आणि पुढच्या शंभर वर्षाकरता आम्ही एक समुद्रातला एक दिवा, तुफानामधला एक दिवा म्हणून आम्ही लाईट हाऊस म्हणून त्या ठिकाणी भूमिका पार पडण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे वंशज, कुठल्या जातीचे, पंथाचे, धर्माचे नव्हे, तर विचारांचे अंश वंशज म्हणून आम्ही स्वयंस्फूर्तीनं, स्वखर्चानं हा कार्यक्रम आखलेला आहे आणि निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या मदतीनं तो यशस्वी होईलच.